नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण तांदळाचं पीठ आणि गूळ वापरून अगदी झटपट होणाऱ्या या गोड पुऱ्या बनवणार आहोत. विशेष म्हणजे अगदी कुरकुरीत आणि पंधरा ते वीस दिवस आरामात टिकणाऱ्या या पुऱ्या तुम्ही नक्की मुलांसाठी बनवून ठेवू शकता. इव्हनिंग स्नॅक्ससाठी हा एक चांगला पर्याय आहे. सध्या आषाढ महिना सुरू आहे, तुम्ही सुद्धा या प्रकारे या पुऱ्या करून बघा, एकदम मस्त बनतात. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे आपण गुळाच्या पुऱ्या बनवण्यासाठी मी एक वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी पातेल्यामध्येच काढून घेतला आहे. त्यामध्ये पाऊण वाटी इतका आपण पाणी घालायचं आहे. आता आपण गॅस सुरू करायचा आहे आणि आता याला अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात, कारण हा गूळ आपण या पाण्यामध्ये चांगला विरघळेपर्यंत आपण हे पाणी गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा इतकी सुंठ, बडीशेप, वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. त्यामुळे पुरी अगदी मस्त एकदम स्वादिष्ट अशी बनली जाते. आता इथे तुम्ही बघू शकता याला पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि गूळ सुद्धा यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. आज आपण तांदळाच्या पीठ आणि गूळ याच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर साधारणतः ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने दोन वाट्या इतकं मी इथे तांदळाचं पीठ घालणार आहे. तर इथे मी थोडं थोडं करून असंच तांदळाचं यामध्ये पीठ घातलेलं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं यामध्ये हलवून घ्यायचं आहे. तर आपण याची मस्त अशी उकड काढून घेणार आहोत आणि त्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, ह्या गरम पाण्यामध्ये हे पीठ आपण घातलेलं आहे. त्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटे आपण बारीक गॅसवरती असंच ठेवणार आहोत. दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढूया आणि हे थोडंसं थंड करून घेऊयात. तर इथे मी दुसऱ्या एका मोठ्या ताटामध्ये हे थोडंसं थंड झालेलं हे पीठ काढून घेतलेलं आहे. हाताने त्याला अगदी व्यवस्थित असं आपण चोळून घेऊयात. यामध्ये अगदी थोडंसंच एक पाव चमचा इतकं आपण मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे तो पदार्थ अधिक रुचकर लागतो. आता थोडंसं हाताने आपण याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. गरज असल्यास तुम्ही थोडंसं यावरती पाण्याचा एखादा हपका असा घेऊ शकता आणि त्यामध्ये आपण हे पीठ पूर्णपणे मळून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त अशी याची कणिक मळून झालेली आहे. वेळ असेल तर तुम्ही पाच दहा मिनिटाकरता ही कणिक भिजत ठेवू शकता, नाही भिजवली तरी सुद्धा चालू शकते. तर मी लगेचच याच्या पुऱ्या करणार आहे. त्यासाठी या मीडियम आकारामध्ये मी याचे गोळे करून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, अगदी या आकारामध्ये मी याचे चार असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. त्यासाठी पोळपाटावरती मी थोडंसं अगोदर तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण हा गोळा लाटून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वापरून सुद्धा हा गोळा लाटू शकता, परंतु इथे काही गरज नाही. अगदी थोडंसं तेल लावलं तरी अगदी व्यवस्थित अशी याची चपाती लाटली जाते.
आणि एकदम महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्हाला ही पुरी अगदी कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही थोडंसं याला जास्त पातळ असं लाटायचं आहे आणि जर तुम्हाला अशी थोडीशी फुगणारी आणि थोडीशी मऊ अशी जर पुरी हवी असेल तर थोडंसं तुम्ही ही चपाती जाड लाटायची आहे. आता आपण एका छोट्या वाटीच्या साह्याने याच्या अशा पुऱ्या कट करून घेणार आहोत, कारण हे तांदळाचं पीठ असल्यामुळे थोड्याशा कडा याच्या चिरल्या जातात. तर इथे बघू शकता अगदी चार अशा याच्या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर इथे आपण अशा पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या सर्व करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी मस्त आकारामध्ये या पुऱ्या आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. तर अशाच आपण सर्व चार गोळ्याच्या आणि जे कट करून जे राहिलेलं पीठ होतं, कणिक होती, त्याच्या सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. साधारणतः पंचवीस ते सव्वीस इतक्या याच्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर मी थोडंसं याच्या पुऱ्या पातळच लाटलेलं आहे, त्यामुळे अगदी कुरकुरीत अशा बनल्या जातील. आता आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढईमध्ये तेल मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण या तीन पुऱ्या टाकलेल्या आहेत आणि मध्यम गॅसवरती आपण दोन्ही बाजूनी या पुऱ्या अगदी लालसर होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. जर तुम्हाला अगदी मौसूद अशा पुऱ्या हव्या असतील आणि थोड्याशा जास्त फुगणाऱ्या पुऱ्या पाहिजे असतील तर थोडीशी ही पुरी तुम्ही जाड लाटायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ठरवू शकता. तर इथे बघू शकता ही पुरी सुद्धा अगदी व्यवस्थित अशी फुगलेली आहे आणि अगदी मध्यम गॅसवरती आपण याला दोन्ही बाजूनी लालसर अशा रंगावरती तळून घेतलेला आहे. तर इथे या पुऱ्या तयार आहेत, अगदी मस्त लागतात, एकदम कुरकुरीत बनल्या जातात. आपण याला काढून घेऊयात. आता बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण अगदी याच पद्धतीने दोन्ही बाजूने लालसर रंगापर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. नेहमीच आपण गुळाच्या किंवा कणकेच्या पुऱ्या करत असतो, तर आज आपण अगदी तांदळाचं पीठ वापरून अगदी मस्त आणि एकदम कुरकुरीत अशा आणि विशेष म्हणजे पंधरा ते वीस दिवस टिकणाऱ्या या पुऱ्या बनवत आहोत. तर या आषाढामध्ये तुम्ही या पुऱ्या नक्की बनवून बघा, एकदम मस्त बनल्या जातात. मुलांसाठी या पुऱ्या तुम्ही करून ठेवू शकता, इव्हनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही त्यांना या पुऱ्या देऊ शकता. तर अगदी याच पद्धतीने मी या सर्व पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा त्या एकसारख्या रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत. तर इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. वाह, एकदम मस्त असा याला कलर आलेला आहे आणि छान अशा फुगल्या सुद्धा आहेत आणि तितक्याच या कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही ते आता आवाज ऐकू शकता.
मस्त ही पुरी बनली आहे आणि विशेष म्हणजे अगदी इन्स्टंट तुम्ही या पुऱ्या बनवू शकता. फक्त याची उकड काढायची, कणिक मळायची, पुऱ्या लाटायच्या आणि तळायचं, झालं. फक्त अर्ध्या तासामध्ये या पुऱ्या तुम्ही तयार करू शकता. एकदम मस्त अशा ह्या बनलेल्या आहेत, छान अशा फुगल्या सुद्धा आहेत, तितक्याच या कुरकुरी सुद्धा झालेल्या आहेत. या आषाढामध्ये तुम्ही या तांदळाच्या पिठाच्या पुऱ्या नक्की करून बघा, एकदम मस्त बनल्या जातात. नेहमीच आपण गव्हाच्या मैद्याच्या पुऱ्या बनवत असतो, तर या सुद्धा पुऱ्या अगदी पौष्टिक अशा बनल्या जातात. आता थंडीमध्ये गुळाचे पदार्थ खाल्लेला कधीही चांगला आहे, तर नक्की तुम्ही या पुऱ्या बनवून बघा. कशा झाल्या हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि विशेष म्हणजे या हवाबंद डब्यामध्ये आपण या पुऱ्या भरून ठेवायच्या आहेत. अगदी पंधरा ते वीस दिवस एकदम मस्त अशा टिकतात, त्यामुळे तुम्ही एकदाच बनवून ठेवल्या तरी पंधरा ते वीस दिवस मुलांसाठी सुद्धा इव्हनिंग स्नॅक्ससाठी या पुऱ्या तुम्ही वापरू शकता. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी नवनवीन अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा आषाढ तळणीच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.